Amad Nagar नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत नमस्कार मी सचिन जाधव शिवसेना संपर्क प्रमुख माजी नगरसेवक स्थायी समिती सभापती आत्ताच माध्यमातून कळालं की माझ्यावर एक बलात्कारासारखं गुन्हा दाखल झालाय खऱ्या अर्थाने मी तीन ते चार दिवस झाले मुंबईमध्ये आता मुंबई मधून मला आत्ताच राहिलो आहे आणि मला आत्ता कळतं आहे की ती माझ्यावर गुन्हा दाखल झाला आपण पाहतोय की नगर शहरामध्ये जसं इलेक्शन यायला लागतं तसं तसं खोट्या गुन्ह्यांचं प्रमाण वाढत असतं नगर शहरामधील आपल्याला वेगवेगळ्या गुन्ह्यांचं आपण पाहिलं असेल काही खोटा गुन्हा दाखल करण्याचं ज्यांचं षडयंत्र आहे ते नक्कीच षडयंत्र या ठिकाणी मोडून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि चुकीच्या पद्धतीने चुकीचे हे माझा न्यायव्यवस्थेवर संपूर्ण विश्वास आहे आणि चुकीच्या पद्धतीने चुकीच्या गोष्टी सांगून प्रशासनाची दिशा भूल करून या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे लवकरच याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल आणि मी प्रशास मी आपल्या सगळ्यांसमोर पत्रकार परिषद घेऊन सगळे पुरावे देऊन समोरच्यांची चिरपाड करणार आहे समोरचे माणसं कोण आहेत काय आहे जे एक कला केंद्र चालवतात जे वेश्य व्यवसायासारखं कुंटण गाण्यासारखं चालवतात त्यांनी माझ्यावर आरोप करणं म्हणजे सूर्यावर थुकण्यासारखं आहे आणि असं काही फरक पडत नाही परंतु मी या ठिकाणी सांगतो की माझी जी काही या प्रसारमाध्यमातून आणि ज्यांच्याकडून जी काही माझी मानहानी होईल त्याचा मा या मानहानीमध्ये जे जे काही लोक असतील त्यांच्यावर मी मानहानीचासुद्धा गुन्हा लवकरच दाखल करणार आहे जय हिंद जय महाराष्ट्र